कुंटूरकर शुगर अँड ॲग्रोचा अकरावा गळीत हंगाम, शेतकऱ्यांसाठी मोठं आश्वासन. उसाला तब्बल दोन हजार सहाशे पन्नास ते दोन हजार सातशे रुपयांपर्यंतचा हमीभाव देणार, चेअरमन राजेशजी देशमुख यांची घोषणा आणि स्थानिक निवडणुकीत कुंटूर गटाची ताकद दाखवण्याचं आवाहन. मी पवनकुमार पुटेवार स्वागत करतो. तुम्ही पाहत आहात न्यू पृथ्वी विश्व लाईव्ह न्यूज, आवाज जनसामान्याचा. पाहुयात आजची ठळक बातमी. नायगाव तालुक्यातील मौजे कुंटूर येथे दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी कुंटूरकर शुगर अँड ॲग्रोच्या अकराव्या गळीत हंगामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात झाला. या प्रसंगी चेअरमन राजेशजी कुंटूरकर यांनी शेतकऱ्यांना संबोधित करताना परिसरातील लोकांना एकजूट राहण्याचं आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कुंटूर गट, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे गण कोणत्याही परिस्थितीत निवडून आणायचे असं आवाहन केलं. या कार्यक्रमात चेअरमन राजेशजी देशमुख यांनी शेतकऱ्यांसाठी मोठं आश्वासन दिलं. त्यांनी सांगितलं की या हंगामात ऊसाला रुपये दोन हजार सहाशे पन्नास ते दोन हजार सातशे प्रतिटन हमीभाव देण्यात येईल. तसेच गतवर्षीच्या गाळप हंगामात पाच लाख टनांहून अधिक ऊस गाळप झाल्यास संबंधित कर्मचारी व शेतकऱ्यांना मोठं बक्षीस देण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. बाळासाहेब धर्माधिकारी, हनुमतराव पाटील कोळगावकर, रुपेश भैया देशमुख, रणवीर भैया देशमुख, प्रल्हाद पाटील नारगावकर, आनंदराव पाटील देगावकर, शेषेराव मामा बळेगावकर, दिलीपराव सुगावकर, माधवराव पाटील बोळशेकर, दिलीपराव धर्माधिकारी, सुरेश पाटील येळीकर, बालाजी पाटील लव्हाडे, मारोतराव पांढरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट ज्ञानेश्वर मोरे यांनी कुशलपणे पार पाडलं. कुंटूरकर शुगर अँड ॲग्रोचा अकरावा गळीत हंगाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी नवा विश्वास आणि नवी ऊर्जा घेऊन सुरू झाला आहे. अशाच बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा न्यू पृथ्वी विश्व लाईव्ह न्यूज, आवाज जनसामान्याचा.